आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. इचलकरंजीत सोशल मीडियावरील जातीवाचक पोस्टमुळे तणाव, आरोपी अटकेत, दोन दिवसांची पोलीस कोठडी. इचलकरंजी शहर संवेदनशील असल्यामुळे कोणत्याही घटनेचे पडसाद त्वरित उमटतात. शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास अनिकेत साळुंखे या तरुणाने सोशल मीडियावर एका विशिष्ट समाजाबद्दल अक्षय पार्क परिसरासह जातीवाचक मजकूर पोस्ट केल्याचा प्रकार उघड झाला. ही पोस्ट व्हायरल होताच शहरात संतापाची लाट उसळली. संतप्त नागरिकांनी मोठ्या संख्येने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात जमून आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली. यावेळी घोषणाबाजीही करण्यात आली असून काही काळ परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. शिवाजीनगर पोलिसांनी तत्परता दाखवत आरोपी अनिकेत साळुंखे याला अटक केली आहे. आज दिनांक अकरा ऑक्टोबर न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलिसांनी नागरिकांना सोशल मीडियावरील अफवा किंवा भडकाऊ संदेशावर विश्वास न ठेवता शांतता आणि सामाजिक सलोखा राखण्याचे आवाहन केले आहे. एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.